आजी, काय लागलं त्या साडीला ग?
बाई, शेतकऱ्याची बायको व्हायचं म्हणजे काय सोपं आहे होय ग? ओके असं आहे. म्हणून तर शेतकऱ्याला कोणी पोरी देत नाही. शेतकऱ्याचं आयुष्य हे असलंय. बघ, सगळा चिटका लागलाय.
चिटका म्हणजे?
ते गवत असतं, ते वाळल्यावर हे असं होतं.
टोचते का तुला?
मग काय ग, आता सगळं एक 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 काढावं लागल. नमस्कार सगळ्यांना. आत्ता वाजले दुपारच्या 3 आणि आता आपल्या गाईला पाणी पाजायला जायचंय. आता दोन्ही तिन्ही जताबत आणलेले असते म्हणून मी चालले पाणी घेऊन. तर आता हे वड्यातून जायचं पड्याल, खरंच लय अवघड आहे मला. मस्त पाणी नाही वड्याला, पण आड्याल पाड्याला जायचं म्हणल्यावर अवघडच आहे. डोक्यावर बादली घेऊन जावं लागन. गोट्यापाशी काय पाणी नाही आणि मग आता इकडून तिकडून टाकीचं पाणी न्यावं लागतं आणि पाणी पाजायला. तर अक्षयने तर काय पाणी पाजलं नसेल सकाळी, तिला कुठे ठेवून गेलेला आणि मग आता पाणीच नाही. आता मी चालले गाईकडं पाणी पाजाय गायला. तर चला बघा आता आमच्या गोट्यात किती राडा असन शेणाचा. आता सकाळ धरून सकाळी सकाळी शेण काढायचं असतं, पण मला नाही बनत सकाळच्या फारी रोज जायला. मग मी आता दुपारी आले. आता हिला पाणी पाजून घेते ना. अगं बाया, हिथं बघा तोंड पण टेकवे ना त्याच्यामध्ये. एवढं मी मग उरा पोटावर बादली भरून आणली आणि बघा आता ती पाणी पण प्यायना. काय बाई गाय आहे ग. आणि आता हे मधली पिती का काय बघते ना. मला वाटतंय सकाळी अक्षय पाणी पाजून गेलाय काय नो. गाया काय पाणी प्यायना, खायला मात्र त्यांच्या पुढं काहीच नाही. आता खायला टाके ते कुटी. हिचं एक कॅरेट भरायचं, तिचं एक गम्याला भरून ठेवायचं आणि मग राहिलेलं संध्याकाळी दाराच्या टायमाला परत ठेवता येईल. तर आता ना मी कॅरेट भरून ठेवते यांना आणि मग शेण काढते. आता त्या चांगल्याच वडग्या आहेत, त्यांच्या पुढं काहीच नाही खायला म्हणल्यावर थोडं थोडं खायला टाकते मी आता त्यांना. थोडं नाही, चांगलं मस्त अर्ध्या कॅरेटाला वर भरून ठेवते आणि मग दाराच्या वेळेस काही ठेवता येईल.
हे बारकं डुरंग त्याला सुद्धा खायला ठेवा ते आता बघतंय, चाटीत आहे थोडं थोडं, हे काय ते काय. आणि आता आहे ना पहिलं बाई शेण काढून घेऊ दे. गावऱ्या थापायच्यात, पण आता गावऱ्या इथं काय कोंबड्या ठेवेनात. मग ते एवढं शेण वरापोटा उचलून घरी तिकडं न्यावं लागत आहे. आणि लोक म्हणतात घरा होळा वाजला का असं म्हणतात, असं आम्हाला घरा स्लॅबवर गावऱ्या थापायच्या, लोक नावं ठेवित्यात ना. मग आता काय करावा, कोंबड्या खाली ठेवीतच नाही अजिबात. आता देते टाकून उकारट्यात. त्या गावऱ्या थापण्यापेक्षा उकारट्यात टाकलं तर ते वावराच्या कामाला येतं चांगलं शेण. ते काय वायाला जातंय का तवा. आता या मोठ्याची दोन गमेली भरली, बारकीचं एक गमेलं भरलं आणि घेतलं. आता जाते बाई, आता काहीतरी आहे वावरात नाही गेले तर काहीतरी थोडंफार सरपण काढू तरी न्यायला पाहिजे.
जी, आपण इकडे कुठं चाललोय का? आपला रस्ता तिकडे आहे.
वड्याने जाऊ, वड्याने सरपण येलंय, सरपण घेऊन ये.
सरपण चुलीला ना.
हा हा,
चल.
वड्याने आलते का पहिली कधी?
हा,
कधी आलते? आता बघ एवढं मोठं झालंय चांगलं पटांगण.
लय दिवस झालं.
पहिले लय गवत बिवत होतं सगळं. बघ किती मस्त आहे.
आजी किती मस्त मस्त आहे का इथं. जंगलच आहे आजी असं वाटतं.
सरपंच काय माझ्या माग नीटी आहे, नाहीतर सुटली वाघाची भीती थांबशील माग ये. इथून बकरी, तो इथून बकरी जाते त्या वाटेने. चल आपण नीट ये बर का, पटकन ये, लांडगे आहेत सगळे, लागते ना अंगाला. नीट ये, असे अशी वाकडे होणे.
हा. हं.
सर लांडते आहे का बघू खुरापते का. नाही आली वाटतं बाई आज. ये इकडे.
ही सरपण आहे की का आजी?
अगं हे वल्लय, पाणी आल्यावर कसं सगळं पाणी वावरात बसतो.
हा.
आणि ह्याचं आहे.
शेवगा.
शेवग्याचं आहे. आपल्याला पाहिजे ना.
कशी झाड आहे ग आजी?
सीताफळ.
सीताफळ. पाणी गळून पडले.
उन्हाळ्यात असंच असतं.
हे तर झाड तर फार वाढलंय. सरलांनी काय लावले का?
कांद, मेथीची भाजी, ते परत कांद लावल्यात अजून.
आजी कुठं हरवली तू?
माझ्या मैत्रिणीच्या वावरात काय काय बघते ना. कोथंबीर आहे. पिकली का काय काय? आता कांदा लावल्यात बघ. आता एवढ्या हुशारा कांदा लावल्यात, कवा निघायचं ग हे? कवा काय करीती, तिला रोप मिळेल तसं लावी ती. लय बघ. तिची पिल्ल आहे तिथं. तिकडं नको जाऊ, इकडून ये, इकडून. आणि सगळी काळी काळी आहेत ना.
आजी काय करते ग इथं आता?
अगं, सरपण न्यायला आलो ना आपण.
हा.
सरपण काढीते ना.
हे कशाच आहे ग?
कुऱ्हाड नाही, काय नाही आणली. सुबाबळ.
सुबाबळीचं काय?
कुऱ्हाड नाही आणली, काय नाही, आता तसंच मोडाय.
बियाणात नाही का तुया?
आपण गोट्यावर आलो आणि तसंच आलो.
आजी, काय लागलं त्या साडीला ग?
बाई, शेतकऱ्याची बायको व्हायचं म्हणजे काय सोपं आहे होय ग? ओके, असं आहे म्हणून तर शेतकऱ्याला कोणी पोरी देत नाही. शेतकऱ्याचं आयुष्य हे असलंय. बघ, सगळा चिटका लागलाय.
चिटका म्हणजे?
ते गवत असतं, ते वाळल्यावर हे असं होतं.
टोचते का तुला?
मग काय ग, आता सगळं एक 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 काढावं लागन हे असं.
साडी गेली आता वायाला असं म्हणायचं राजा.
धुतल्यावर होईल ना नीट. बघ कसे झाली पण. आता असं ना.
खाली पडलं.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांनी कोणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यांचे खूप खूप धन्यवाद.